आमच्याकडे परवा दिवशी म्हणजे 3 तारखेला अशी माहिती मिळाली होती की सिव्हिल हॉस्पिटल मिरजमधून एक 3 दिवसाचा बाळ चोरीला गेलेला आहे. त्याची आई जी आहे ते 1 तारखेला डिलिव्हरीसाठी ॲडमिट झाली होती. ते सांगोलाचे राहणारे आहे मूळचे आणि त्यानंतर त्याला 1 तारखेलाच मूळ जन्माला आला होता आणि त्याला 2 तारखेला एक महिला त्यांच्या कॉन्टॅक्टमध्ये आली आणि त्यांना त्यांचा विश्वास संपादन केला आणि 3 तारखेला दुपारीचे वेळ ते त्या मुलाला घेऊन गायब झाली होती. तर अशी माहिती मिळतानाच आम्ही आमची टीम फॉर्म केली. ते मिरज उपविभागाचे पूर्ण पोलीस स्टेशनची टीम आमचे SDPO Shri Pranil Gilda यांच्या नेतृत्वाखाली, पोलीस स्टेशन महात्मा गांधीची टीम API Gidde यांच्या नेतृत्वाखाली आणि LCBची टीम PI Satish Shinde यांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी वेगळी वेगळी टीम फॉर्म केली आणि मी तांत्रिक माहिती तसेच जे आमचे ट्रेडिशनल मेथड आहे शोधपत्रिका बनवणे, ते पण सायबरची मदतीने आम्ही CCTVमधून फोटो आहे ते अजून जास्त क्लिअर करणे, CCTV कॅमेराकडून ते बॅक ट्रेसिंग करणे, IP dump, tower dump असे सगळे वापर करून, स्रोत वापर करून आम्ही हे गुन्ह्यामध्ये ते आरोपी महिला तर त्याला मूल सोबत आम्ही आता अटक केलेलं आहे. आणि ते आमच्या यामध्ये सर्वात महत्त्वाचा उद्देश हेच होता की जे मूल आहे ते सुखरूप त्याची आईकडे यायला पाहिजे आणि त्यामध्ये आम्हाला कामयाबी भेटलेली आहे. आणि यामध्ये सर्वात महत्त्वाच्या आमचे SP sir Shri Sandeep Ghuge ते ट्रेनिंगवरती असतानाच आम्हाला कंटिन्युअस आमच्याकडून फॉलोअप घेत होते आणि मार्गदर्शनही करत होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हे गुन्ह्यामध्ये सक्सेसफुली ते 3 दिवसाच्या मुलाला त्याची आईला आता परत करण्यात आलेलं आहे. धन्यवाद.
नेमकं
आता त्यामध्ये तपास सध्या चालू आहे. आम्ही आत्ताच त्या महिलेला ताब्यात घेतलेला आहे आणि आधी ते बाळाची तब्येत आहे ते महत्त्वाची होती, त्यामुळे त्याचे आईकडे ते देण्यात आलेलं आहे. आता मी पुढची तपास करू, तपासामध्ये काय निष्पन्न होते, अजून आरोपी आहे किंवा काय उद्देश होता नेमका, ते तपासामध्ये समोर येईल.
महिलेचं त्याच्या पतीला पण अटक केली आहे काय?
नाही, आतापर्यंत फक्त महिलेला आम्ही ताब्यात घेतलेला आहे.
महिलेचा यापूर्वीचा कोणता रेकॉर्ड आहे का? अशी कुठली घटना त्यांनी यापूर्वी केलेली आहे?
नाही, अशी काही रेकॉर्ड तिच्यात दिसून येत नाही. तिला ऑलरेडी 3 मुली आहे आणि ती इचलकरंजीची मूळची आहे. सध्या ते तासगाव तालुक्यामध्ये राहत होते, सावळज गावामध्ये, अशी माहिती आमच्याकडे आहे. बाकीची तपासामध्ये निष्पन्न येईल.
बाळ पळवण्यासाठी त्याला कोणी?
त्या तपासाचा हिस्सा आहे, त्या तपासादरम्यान निष्पन्न होईल. असं दिसून येत आहे क्योंकि ते 2 तारखेला हॉस्पिटलमध्ये पोहोचलेल्याचे दिसून येत आहे. वेगळे वेगळे CCTV कॅमेरामध्ये आम्हाला ते दिसते. बाळाची आई आहे, आजी आहे, त्यांच्याशी त्या बोलताना दिसत आहे. बाकी त्यांची जे महिला ॲडमिट आहे त्यांच्याशी त्यांनी संपर्क साधला होता, तर त्यांनी रेकी केल्याचं दिसून येत आहे. आणि ज्यावेळी 3 तारखेला त्याला योग्य वेळ भेटला त्यावेळी ते त्याला बाळाला घेऊन गेली होती.
Thank you.